मंडळी, झोपताना आपले पाय दक्षिणेकडे नसावेत. शास्त्रात हे निषिद्ध मानले गेले आहे आणि त्याचे तोटे शास्त्रातही सांगितले आहेत. मंडळी, जेव्हा आपण चुकीच्या दिशेला किंवा जागेला झोपतो तेव्हा आपल्याला वास्तुशास्त्र तसे करण्यास मनाई करते, कारण चुकीच्या दिशेला झोपल्याने झोपेमध्ये व्यत्यय तर येतोच, पण त्याचे अनेक शारीरिक नुकसानही होते. चुकीच्या दिशेने झोपणारे लोक आजारांना बळी पडतात. यामुळे शास्त्रात झोपण्यासाठी योग्य दिशेला विशेष महत्त्व दिले आहे. अनेक घरांमध्ये झोपताना दिशा लक्षात ठेवली जाते आणि लोक योग्य दिशेनुसार बेड लावतात, पण काही लोक ते गांभीर्याने घेत नाहीत आणि कोणत्याही दिशेने डोके वळवून झोपतात. पण असे केल्याने तुमचे आरोग्य आणि नशीब दोघांचेही नुकसान होऊ शकते. आपल्या घरातील वडीलधारे लोकही अनेकदा दक्षिणेकडे पाय ठेवून झोपण्यास नकार देतात. वडीलधारांचे हे शब्द तुम्हाला विचित्र किंवा मिथक वाटू शकतात, पण त्याची कारणे आणि त्यामुळे होणारी हानी ही शास्त्र आणि विज्ञानात सांगितले आहे. वास्तुशास्त्राने दिलेल्या सल्ल्याचे पालन केल्यास तुम्ही आनंदी राहाल आणि भविष्यात अशुभ घटनापासून वाचाल. दक्षिणेकडे पाय ठेवून न झोपण्याच्या समजुतीमागील शास्त्रीय आणि वैज्ञानिक कारण काय आहे ते जाणून घेऊयात. मंडळी, झोप ही एखाद्या व्यक्तीच्या दैनंदिन कामांमध्ये सर्वात महत्त्वाची प्रक्रिया आहे. शास्त्रात झोपेला तमोगुणाची प्रक्रिया म्हणून वर्णन केले आहे, कारण झोपेचा थेट संबंध रात्रीशी असतो आणि रात्रीच्या वेळेला तमोगुण कालावधी म्हणतात. त्यामुळे शांत झोपेसाठी योग्य दिशा आणि ठिकाण शास्त्रात सांगण्यात आले आहे. दक्षिण दिशेला पाय ठेवून झोपण्यास शास्त्रात प्रामुख्याने निषिद्ध आहे. पाय या दिशेला तोंड करून झोपल्याने पितृदोष होतो असे मानले जाते. शिवाय झोपेचाही त्रास होतो. शास्त्रामध्ये याला यमराजाची दिशा मानण्यात आले आहे. त्यामुळे दक्षिणेकडे पाय ठेवून झोपणे वर्ज्य आहे. असे मानले जाते की दक्षिणेकडे पाय ठेवून झोपल्याने रज यमलहरी व्यक्तीकडे आकर्षित होतात. परिणामी व्यक्तीला झोपेत अडथळा, भयानक स्वप्ने, भीतीमुळे अचानक जाग येणे इत्यादी समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळेच आपल्या घरातील वडीलधारी मंडळीही दक्षिणेकडे पाय ठेवून झोपण्यास नकार देतात. आपल्या वास्तुशास्त्राने सांगितलेल्या गोष्टींना आणि शास्त्रांनाही शास्त्रीय आधार असतो. विज्ञानानुसार झोपताना शरीरात चुंबकीय विद्युत ऊर्जा प्रसारित होते. या ऊर्जेतूनच नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शांत आणि आनंददायी झोप लागते. विज्ञानानुसार उत्तर आणि दक्षिण ध्रुवामध्ये चुंबकीय शक्ती असते, जी दक्षिण ध्रुवाकडे वाहत राहते. अशा स्थितीत दक्षिणेकडे पाय ठेवून झोपल्यास ही चुंबकीय ऊर्जा डोक्याकडे जाते. या चुंबकीय ऊर्जेमुळे पायापासून डोक्याकडे जाताना एखादी व्यक्ती सकाळी अचानक उठते तेव्हा त्याला तणावपूर्ण वातावरणाचा अनुभव येतो. अशा स्थितीत पुरेशी झोप घेतल्यानंतरही त्याला थकवा जाणवतो आणि शरीरात ऊर्जा नसते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मशास्त्रात आठवड्यातील काही दिवस अत्यंत पवित्र मानले जातात आणि या दिवसांमध्ये मांसाहार आणि स्वयंपाक करण्यास मनाई आहे. त्यामुळे या दिवसात मांसाहार टाळण्याचा सल्लाही दिला जातो. सनातन धर्माशी संबंधित प्रत्येक व्यक्तीने वेद, पुराण, धर्मग्रंथ इत्यादींचे पठण केले पाहिजे.
धार्मिक ग्रंथांचे वाचन केल्याने आपल्याला अनेक प्रकारची माहिती मिळते आणि आपल्याला आपल्या धर्माचे नियम आणि कायदे जाणून घेता येतात. आधुनिक युगाच्या धावपळीत लोक सहसा धर्मग्रंथ वाचत नाहीत, परंतु तुम्ही काही काळ ज्येष्ठांसोबत बसलात तरी तुम्हाला सखोल ज्ञान प्राप्त होऊ शकते, कारण त्यांच्याकडे ज्ञानाचा खजिना आहे. ज्या घरांमध्ये वडीलधाऱ्या लोकांचा सल्ला पाळला जातो त्या घरांमध्ये सुख आणि समृद्धी असते. वास्तविक हिंदू धर्मात मांसाहार चांगला मानला जात नाही. त्यामध्ये केवळ शुद्ध आणि सात्विक आहाराला महत्त्व आहे. पण तुमच्या लक्षात आले असेल की विशेषतः मंगळवारी आपल्या घरचे वडीलधारी लोक मांसाहार खाण्यास किंवा शिजवण्यास मनाई करतात. काही काळासाठी तुम्हाला तुमच्या वडीलधाऱ्यांचे हे शब्द विचित्र किंवा मिथक वाटू शकतात, परंतु हिंदू धर्म आणि हिंदू अनुयायांच्या मते मंगळवारी मांसाहार करणे अत्यंत अशुभ आणि चुकीचे मानले जाते. त्यामुळे वडीलधाऱ्यांनी दिलेल्या सल्ल्याचे पालन केल्यास भविष्यात कोणतीही अप्रिय किंवा अशुभ घटना टाळता येईल. शिवाय वडीलधाऱ्यांच्या या शब्दांचे कुटुंबाचे कल्याण दडलेले आहे. चला तर मग जाणून घेऊया मंगळवारी मांसाहार करण्यास का नकार दिला जातो आणि याच्याशी संबंधित काय समज आहे. आपल्या हिंदू धर्मात आठवड्यातील वेगवेगळ्या दिवसांचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे, ज्यामध्ये मंगळवार अतिशय शुभ मानला जातो. हा दिवस रामभक्त हनुमान आणि मंगळ ग्रहाला समर्पित आहे. तसेच मंगळवार हा धार्मिक विधी आणि निरोगी जीवनशैलीशी संबंधित दिवस आहे. हनुमानाच्या पूजेतही केवळ सात्विक वस्तू अर्पण केल्या जातात. त्यामुळे मंगळवारी मांसाहार करणे हिंदू धर्मात चांगले मानले जात नाही. दुसरे कारण म्हणजे मंगळवार मंगळ ग्रहाशी संबंधित आहे, जो लाल रंग, रक्त, ऊर्जा, उत्कटता आणि दृढ निश्चय दर्शवितो. असे म्हटले जाते की मंगळवारी मांसाहार केल्यास कुंडलीतील मंगळाचा प्रभाव असमतोल होऊ शकतो. आम्ही तुम्हाला सांगतो की हिंदू मान्यतेनुसार मंगळवार तसेच गुरुवारी आणि शनिवारी मांसाहार करू नये. याशिवाय एकादशी, पौर्णिमा, अमावस्या आणि विशेष व्रत आणि सण अशा काही विशेष तारखांनाही मांसाहार टाळावा. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.